नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रभाग रचना जाहीर, सत्तावीस गाव सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समिती आक्रमक, प्रकरण सुप्रीम कोर्टात असताना जबरदस्तीने प्रभाग रचना जाहीर, सरकारचं डोकं फिरलंय का? गेल्या अनेक वर्षापासून सत्तावीस गावांचा संघर्ष चालू असल्याचे आपण बघितले. आम्हाला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत राहायचे नाही अशी सत्तावीस गावांची मागणी आहे.
केडीएमसी कडून सोयी सुविधांचा अभाव, विविध कारणास्तव सत्तावीस गावांची महापालिकेतून बाहेर निघण्याची मागणी आहे. याबाबत सत्तावीस गाव सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समिती स्थापन झाली आणि प्रकरण कोर्टात गेले. अशात सत्तावीस गावांचे प्रकरण कोर्टात प्रलंबित असताना कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने प्रभाग रचना जाहीर केली आहे. या पार्श्वभूमीवर संघर्ष समितीची पत्रकार परिषद पार पडली. त्यावेळी भिवंडी लोकसभेचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना ते म्हणाले, आज या ठिकाणी जे पत्रकार परिषदेचे आयोजन केले आहे, मुळात सत्तावीस गावांना या महापालिकेत राहायचंच नाही. सरकारच्या काही नेत्यांचे वक्तव्य आपण बघितले असेल. काल परवा गणेश नाईक साहेबांनी सांगितले, आमच्या नवी मुंबई महापालिकेत चौदा गाव जबरदस्तीने घुसविले आहे, आम्हाला नाही पाहिजे, आम्ही निवडणूक झाल्यावर सहा महिन्यात ती गावे बाहेर काढू. माझं म्हणणं, सरकारने हा विषय गांभीर्याने घेतला पाहिजे. निवडणूक झाली की तुम्ही ते गाव बाहेर काढणार. या सत्तावीस गावांचंही उद्या तसं होऊ शकतं. हा जो निवडणुकीवर खर्च होईल किंवा जी प्रक्रिया चालू आहे, हे नुकसान कोण भरेल? मुळात जो विषय सत्तावीस गावांचा आहे, वॉर्ड रचनेचा आहे, याविषयी चर्चा झाली. जो विषय सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे आणि तुम्ही जबरदस्ती वॉर्ड रचना करतात. कमीत कमी सत्तावीस गाव तर वेगळी ठेवा, जेणेकरून सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्यावर ती गावे जेव्हा वगळली जातील तेव्हा तुम्ही वॉर्ड रचना सुरक्षित राहील. अशा सगळ्या गोष्टी असताना सरकारचं डोकं फिरलंय का हे कळत नाही. निवडणूक आयोगाला माहिती न देता वॉर्ड रचना केली. या सगळ्या गोष्टींचा आम्ही इथे निषेध करतो. या विरोधात आता आम्ही सुप्रीम कोर्टात लढाई लढत आहोत. उद्या रस्त्यावरही लढाई लढली जाईल. अशा प्रकारे सत्तावीस गाव सर्वपक्ष हक्क संरक्षण संघर्ष समिती पत्रकार परिषदेदरम्यान खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी भूमिका मांडली.
आज या ठिकाणी जे पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे, मुळात तर सत्तावीस गावांना या महानगरपालिकेत राहायचंच नाही आणि आपण सरकारच्याच नेत्यांचे काही स्टेटमेंट बघितले असेल. काल परवा गणेश नाईक साहेबांनी सांगितलं का आमच्या नवी मुंबई महानगरपालिकेत जी चौदा गावं जबरदस्तीत घुसवल्यात ती आम्हाला नाही पाहिजे, आम्ही निवडणूक झाल्यानंतर सहा महिन्यात ती गावं बाहेर काढू. तर माझं म्हणणं, सरकारने याविषयी गांभीर्याने घ्यायला पाहिजे की निवडणूक झाल्यानंतर तुम्ही ती बाहेर काढणार, या सत्तावीस गावांचंही उद्या असं होऊ शकतो. मग हा जो निवडणुकीवर खर्च होईल का हे जे सगळ्या काही प्रक्रिया चालू आहे, हे नुकसान कोण भरेल?
आणि मुळात जो विषय सत्तावीस गावांचा आहे, वार्ड रचनेविषयी चर्चा झाली की जो विषय सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे आणि सुप्रीम कोर्टात पेंडिंग असता असताना सुद्धा ठीक आहे, तुम्ही जबरदस्तीत वार्ड रचना करता, पण कमीत कमी सत्तावीस गावाची तर वेगळी ठेवा, तर जेणेकरून सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्यानंतर ती गावं जेव्हा वेगळी होतील तेव्हा तुमची वार्ड रचना सुरक्षित राहील. मग ह्या सगळ्या गोष्टीत काय सरकारचं काय डोकं फिरलंय का काय काय कळत नाही. निवडणूक आयोगाने सुद्धा त्यांना लेखी आदेश दिल्यात की महानगरपालिका आयुक्त असतील किंवा संबंधित यांनी त्यांना तशा प्रकारच्या माहिती देण्यात यावी, परंतु माहिती दिली नाही तरीसुद्धा वार्ड रचना फिक्स केली. एकंदरीत पाहिलं तर ठीक आहे, या सगळ्या गोष्टीचा आम्ही इथे निषेध करतोय. आणि एक नक्की आहे की याच्या विरोधात आता आम्ही सुप्रीम कोर्टात लढा लढतोय, पण भविष्यात तो सुप्रीम कोर्टातून रस्त्यावर देखील लढण्याची वेळ आली तरी आम्ही सगळे लढायला तयार आहोत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.